निषेध असो, निषेध असो, बदलापूर घटनेचा निषेध असो, बदलापूर येथील घटनेचा निषेध असो.
बदलापूर ठाणे येथील दोन चिमुरड्या बालिकांवर शाळेतील एका सफाई कर्मचारी अक्षय शिंदे यानं केलेल्या लैंगिक अत्याचाराचा निषेध करून त्या नराधमाला पा फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी मेहकर तहसील कार्यालय इथं जाऊन तहसीलदार मडके साहेब यांना निवेदन देऊन कार्यालयासमोर ShivSenaउध्दव बाळासाहेब Thakarey पक्षाच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला. यापुढे महिला भगिनी व विद्यार्थिनींवर कोणतेही अत्याचार होऊ नयेत, त्यांना सुरक्षितता मिळावी, गुन्हेगारांवर कायद्याचा वचक निर्माण व्हावा आणि असे कृत्य करणाऱ्या नराधमांना धडा मिळावा यासाठी या नराधमांना त्वरित फाशी देण्यात यावी, या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेचा निषेध व्यक्त केला. यावेळी उपस्थित आशिष दादा रहाटे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, निंबाजी भाऊ पांडव तालुका प्रमुख, किशोर भाऊ गारोळे शहर प्रमुख, ॲडव्होकेट आकाश भाऊ घोडे युवासेना तालुका प्रमुख, ॲडव्होकेट संदीप गवई ऋषिकेश जगताप युवासेना शहर प्रमुख, रमेश बाप्पू देशमुख, श्याम पाटील निकम, साहेबराव हिवाळे, परसराम पाटील, संदीप गारोळे, अमोल बोरे, रफिक गवळी, गणेश गावडे, प्रकाश मानवतकर, गजानन जाधव, शुभम पानखेडे, अमोल मोरे, जगन्नाथ घाटोळ, छगन सांगोळे, रोहन जाधव, भरत चेके, अशोक चौतडकर, शेख खलील, अश्विन साबळे, हर्षल देशमुख तसेच मेहकर तालुक्यातील व शहरातील असंख्य उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक हजर होते. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, मेहकर, बुलढाणा.